निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ए.वाय पाटील हे भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या घटनादुरुस्तीसाठी पुढाकार घेतील असे वाटले होते, मात्र भोगावती शिक्षण मंडळाच्या अधोगतीला ए वाय पाटीलच कारणीभूत आहेत असा आरोप प्राध्यापक जालंदर पाटील यांनी केला. राशिवडे तालुका राधानगरी येथे भोगावती शिक्षण मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या जाहीर सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी जयवंत पाटील. प्राध्यापक जालंदर पाटील पुढे बोलताना म्हणाले, सत्ताधाऱ्यांनी भोगावती परिसरातील विद्यार्थ्यांना नवनवीन शैक्षणिक अभ्यासाचे विभाग सुरू करण्याऐवजी भोगावती शिक्षण संस्थेचा राजकीय अड्डा करून ठेवला. यांना या निवडणुकीत सभासदांसमोर मते मागण्याचा नैतिक अधिकार नाही. भोगावतीचे माजी चेअरमन धैर्यशील पाटील म्हणाले, स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांनी भोगावती परिसरातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय केली, मात्र सत्ताधाऱ्यांनी या भोगावती शिक्षण मंडळाचे वाटोळे केले. गोकुळचे संचालक प्राध्यापक किसनराव चौगले यांनी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ वाचवण्यासाठी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करावे असे आवाहन केले. या जाहीर प्रचार सभेत भोगावतीचे माजी व्हाईस चेअरमन हंबीरराव पाटील, शिवसेना जिल्हा उपप्रमुख अजित पाटील, जनार्दन पाटील, श्रीमती पाटील यांनी भोगावती शिक्षण मंडळाच्या कारभारावर ताशेरे ओढले. या सभेला जिल्हा परिषद सदस्य विनय पाटील, डॉक्टर सुभाष पाटील अनाजे, शिवाजीराव पाटील कुरुकली, अशोक पाटील, एकनाथ चौगले, हरिभाऊ मगदुम, रामचंद्र चौगले, निवास डकरे, प्रकाश धुंद्रे राशिवडे, रावसाहेब डोंगळे, शिवाजीराव पाटील, रंगराव पाटील कौलवकर, डॉक्टर सुभाष जाधव यांच्यासह सर्व उमेदवार, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. प्रास्ताविक गौरव पाटील यांनी केले तर आभार रामचंद्र चौगले यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी राशिवडे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.